नमस्कार, मी डॉक्टर आशिष जैतपाळ. आजचा हा व्हिडिओ आपलं जे नवीन पुस्तक आलेलं आहे ethics इंटिग्रिटी अँड ॲप्टिट्यूड त्याचा परिचय करून देणार की या पुस्तकामध्ये काय आहे, तुम्हाला याचा कसा लाभ होऊ शकतो त्याच्या संदर्भातील आहे. Ksagar प्रकाशनाने प्रकाशित केलेलं एथिक्स इंटिग्रिटी ॲप्टिट्यूड जे मी स्वतः लिहिलेलं आहे, डॉक्टर आशिष जैतपाळ. पुस्तकाचं स्वरूप कसं आहे तर प्रश्न उत्तर स्वरूपात आहे. बघा, 2013 ते 2024 पर्यंत UPSCचे जे सगळे पेपर झालेले आहेत, म्हणजे UPSCचा 2013मध्ये पॅटर्न बदलल्यानंतर 2013मध्ये UPSCने GS4 ethics integrity and aptitude, ज्याला मराठीमध्ये आपण नीतिशास्त्र सचोटी आणि अभिक्षमता असं म्हणतो, तो पेपर इंट्रोड्यूस केला. त्याच्यानंतर त्याचे जे सर्व पेपर झालेले आहेत, आत्ता 2024चा शेवटचा पेपर झालाय, तोपर्यंत हे सगळे पेपर आपण प्रश्नोत्तर स्वरूपामध्ये सविस्तरपणे या पुस्तकामध्ये काय केलेलं आहे, डिस्क्राईब केलेले आहेत, त्याची उत्तरं दिलेली आहेत. आता जरी याचं प्रश्नोत्तर स्वरूपातील स्वरूप असलं तरी सुद्धा पुस्तकाची रचना ही घटकनिहाय केलेली आहे. म्हणजे तुम्ही अनुक्रमणिका पाहिली पुस्तकाची तर लक्षात येईल की जो सिलेबसमधला पहिला पॉईंट आहे नीतिशास्त्र आणि मानवी परस्पराभिमुखता म्हणजेच इथिक्स आणि ह्युमन इंटरफेस, त्याच्यानंतर अभिवृत्ती आहे, भावनिक बुद्धी आहे, हे जे सिलेबसमधले पॉईंट आहेत त्या पॉईंटवरती UPSCने ह्या गेल्या 11 वर्षात विचारलेले प्रश्न हे आपण कॅटेगराईज केलेले आहेत. सो त्यामुळे काय होईल, एखादा सिलेबस पॉईंट तुम्ही घेतलात त्याच्यावरचे प्रश्न सर्व तुम्हाला एका ठिकाणी मिळतील. त्यामुळे एक प्रकारे सर्वसमावेशक तयारी त्या त्या टॉपिकची तुम्हाला होईल. त्यामुळे हा जरी प्रश्नोत्तर स्वरूपाचा एक परीक्षाभिमुख ग्रंथ असला तरी एक दर्जेदार संदर्भ ग्रंथ म्हणून तुमच्यासमोर येतोय याची आम्हाला हमी आहे किंवा ग्वाही आहे, आणि ते तुम्ही पुस्तक पाहिल्यानंतर ते लक्षात सुद्धा येईल. पुस्तकाचं आणखी वैशिष्ट्य काय आहे बघा, UPSC मध्ये प्रत्येक विषयाची प्रत्येक सब्जेक्टची एक परिभाषा आहे, एक टर्मिनॉलॉजी आहे आणि ती परिभाषा विद्यार्थ्यांनी वापरणं अपेक्षित आहे, नाहीतर त्या पेपरमध्ये मार्क येत नाहीत. एथिक्सचा पेपर आणि त्यातल्या त्यात ते मराठी माध्यमातून लिहिताना ती परिभाषा आणखी महत्त्वाची ठरते. या पुस्तकामध्ये या विषयाला आणि परीक्षेला अपेक्षित असलेली परिभाषा तुम्हाला मिळेल. पुस्तकाचं कुठलंही पान ओपन करा आणि ते वाचायला घ्या, तुम्हाला लक्षात येईल की जी परीक्षेला अपेक्षित परिभाषा आहे ती परिभाषा तुम्हाला या पुस्तकामध्ये मिळेल. त्याच्यानंतर मग मुळामध्ये ही परिभाषा का महत्त्वाची आहे मराठी माध्यमासाठी, तर ते मी सतत लेक्चरमध्ये सांगत असतो की मराठी माध्यमाच्या विद्यार्थ्यांची अवस्था कशी असते, तर ते मी शब्द शोधतो दिव्य नव्या तेजाचे अशीच असते. म्हणजे की एक चांगला शब्द मला मिळावा, चांगला एक टर्मिनॉलॉजी मला कीवर्ड मिळावा, जे इंग्रजी माध्यमातील विद्यार्थ्यांना सहज मिळतात, ते शोधण्यासाठी एफर्ट घ्यावे लागतात मराठी माध्यमाच्या विद्यार्थ्यांना. ते एफर्ट तुमचे सबस्टँशियली रिड्यूस होतील आणि जी परिभाषा उच्च दर्जाची परिभाषा या पेपरसाठी गरजेची आहे ती तुम्हाला या पुस्तकात मिळेल.
त्याच्यानंतर या पुस्तकाचं आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे दर्जेदार संदर्भ ग्रंथाचा आधार घेऊन हे पुस्तक बनवलेलं आहे. मग ते मराठीमधील मेपू रेगनसारखे पाश्चात्य नीतिशास्त्रावरील पुस्तक असेल किंवा इंग्रजीमधील इथिक्स इन पब्लिक ॲडमिनिस्ट्रेशनचं पॅट्रिक शिरेनचं पुस्तक असेल, या सर्व पुस्तकांचा दर्जेदार संदर्भ ग्रंथांचा सहारा घेऊन ही पुस्तकं बनवलेली आहेत. या पुस्तकांसोबत विद्यार्थ्यांच्या स्तरावरती होणारे जे समस्या आहेत, लिहिताना ज्या समस्या निर्माण होतात आणि जे माझा 4 UPSCच्या मुख्य परीक्षा लिहिण्याचा अनुभव आहे, त्या सर्वाच्या अनुभवातून, त्या संकलनातून हे पुस्तक समोर तुमच्या येत आहे. बघा, इथिक्सचा अभ्यास, नीतिशास्त्राचा अभ्यास मी प्रत्येक वेळेला इथिक्सच्या बॅचमध्ये सांगत असतो, कधी सुरू होतो? ज्या वेळेला तुमच्या नोट्स कंप्लीट होतात आणि ॲक्च्युली लिहायला सुरुवात करायची असते. इथिक्स हा एक्सप्रेशनचा पेपर आहे, तिथं लिखाण कौशल्याला विशेष महत्व आहे आणि त्यावेळेला प्रश्न निर्माण होतो, नक्की या प्रश्नामध्ये लिहायचं काय? हा प्रश्न तुमचा सबस्टँशियली दूर होईल, कारण आपल्या पुस्तकाचं स्वरूपच प्रश्नोत्तर स्वरूपात आहे. MPSCच्या बदललेल्या पॅटर्ननुसार विद्यार्थ्यांसमोर खूप मोठा प्रश्न असणार आहे की हे लिहायचं कसं आहे. त्यावेळेला एक प्रकारे रेफरन्स गाईड म्हणून हे पुस्तक तुम्हाला मदतीला येईल. त्याच्यानंतर या पुस्तकाच्या आणखी एका वैशिष्ट्यामध्ये म्हणजे की तुम्हाला पुस्तकामध्ये बरीच व्हॅल्यू ॲडिशन, कंटेंट इनरिचिंग असं सबस्टन्सेस मिळेल, इनरिचिंग कंटेंट मिळेल, जे काय होईल की तुम्हाला परीक्षेमध्ये जास्त मार्क मिळवण्यासाठी सुद्धा मदत करेल. मग ते मॅस्लोच्या गरजांची अधिश्रेणी असेल, मॅस्लोज हायरार्की ऑफ नीड असेल किंवा इरोकॉइज नावाची नॉर्थ अमेरिकेमधली ट्राईब आहे त्याचं उदाहरण असेल, वेगवेगळ्या केस स्टडीज असतील किंवा कोहलबर्गच्या नैतिकता विकासाच्या पातळ्या असतील. हे सगळं जे कंटेंट आहे जे एका पुस्तकामध्ये किंवा बऱ्याचदा तुमच्या संदर्भ ग्रंथामध्ये तुम्ही जे रेफरन्सेस बुक वापरताय त्याच्यामध्ये मिळत नाहीये, ते तुम्हाला सहजपणे या पुस्तकामध्ये मिळेल. आणखी एक पुस्तकाचं महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजे या पुस्तकामध्ये भारतीय तत्वज्ञान आणि भारतीय विचार, भारतीय नीतिमत्ता याचा पुरेपूर वापर सर्व ठिकाणी केलेला आहे. तुम्ही गव्हर्नमेंटचे कोणतेही डॉक्युमेंट्स बघा, मग ते इकॉनॉमिक सर्वे असू द्या, बजेट असू द्या किंवा कोणतेही गव्हर्नमेंटचे डॉक्युमेंट घ्या, त्यात भारतीय परंपरेला हायलाईट केलं जातं. तिरुवल्लरचे कोट वापरणं, भगवद्गीतेतील गोष्टी वापरणं, बसवेश्वरांच्या वचनांचा आधार घेणं आणि मग बजेट प्रेझेंट करणं, हे काय दाखवतंय की तुम्हाला भारतीय परंपरा, तत्वविचार, नीतिमत्ता याच्यावरती परीक्षेत भर द्यावा लागेल. या पुस्तकामध्ये त्याचा पुरेपूर आणि खूप मोठ्या प्रमाणात वापर केला आहे. भगवद्गीतेपासून जैन, शीख किंवा अन्य भारतातील परंपरा या सर्वांचा पुरेपूर वापर केला आहे. मी काही एक उदाहरण पण तुम्हाला सांगतो की 10व्या पानावरतीच एक प्रश्न आहे.
ज्याच्यामध्ये साध्य मूल्य किंवा मूल्यावरती प्रश्न आहे. तर त्यात 10व्या पानावरती असं लिहिलंय महाभारत आणि रेफरन्स दिलाय शांती पर्व अध्याय 16 आणि त्यातील 162वा श्लोक. म्हणजे महाभारतामधला स्पेसिफिक शांती पर्वामधील हा रेफरन्स आहे हे सांगून अंतिम जीवन मूल्यात सत्य या संकल्पनेचा अंतर्भाव केलेला आहे. सो महाभारतानुसार अंतिम मूल्य कोणतं, एंड व्हॅल्यू, साध्य मूल्य कोणतं, तर ते सत्य हे इथे सांगितले. किंवा आणखी एका पानावरती, म्हणजे हे जस्ट फक्त पासिंग रेफरन्सेस सांगतोय, कुठलाही पेज ओपन करा किंवा कुठलीही पानं बघा तुम्ही, त्याच्यामध्ये भारतीय परंपरा तुम्हाला निश्चितपणे दिसेल. 65 पेजवरती एक प्रश्न आहे, जोपर्यंत आपण आपल्या अंतःकरणात शांतता, मनशांती प्राप्त करत नाही तोपर्यंत बाह्य जगात शांतता निर्माण होणार नाही. हे दलाई लामाचं यांचं वचन, कोट UPSC विचारलं होतं. We can never obtain peace in outer world until and unless we obtain peace within our self. तर त्याच्यामध्ये उत्तरामध्ये उदाहरण म्हणून दिलेले दाखले तुम्हाला सांगतो, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल की भारतीय परंपरेचा, भारतीय तत्व विचाराचा वापर या पुस्तकात कसा केलेला आहे. त्यात असं लिहिलंय एका पॅरामध्ये, भारतीय परंपरेत मनशांतीचे महत्त्व अधोरेखित करणारे अनेक दाखले दाखवता येतात. सम्राट अशोकास कलिंग युद्ध जिंकूनही शांती लाभली नाही. धम्माद्वारे मिळालेल्या मानसिक शांतीद्वारेच ते साध्य झाले. दुर्योधनाच्या अंतर्मनात क्रौर्य, राग, चिंता, द्वेष यांचे अस्तित्व होते. परिणामी खऱ्या अर्थाने त्यास शांती लाभली नाही. त्यामुळे त्याने युद्ध पुकारून साम्राज्याचा ऱ्हास करून घेतला. याउलट श्रीकृष्णाच्या अंतर्मनात शांतता, संयम, दूरदृष्टी दिसून येते. तर हे काय दाखवतंय, जी परीक्षेची निकड आहे भारतीय परंपरेचा वापर आणि इथिक्सचा पेपर आहे, तुम्ही भारतीय परंपरेच्या पलीकडे जाऊ शकत नाही, तर त्यामुळे हे पुस्तक त्यासाठी एक दर्जेदार संदर्भ ग्रंथ आहे. त्यानंतर पुस्तकामध्ये अशी भारतीय परंपरेतील जसे उदाहरण मिळतात तशी वेगवेगळ्या प्रकारची पिपलांत्री आहे राजस्थानमधील, त्या गावाचं उदाहरण स्त्रीवादी पर्यावरणवाद किंवा पर्यावरणवादी स्त्रीवाद, इकोफेमिनिझम म्हणून आलेलं आहे. ते गाव मुलीच्या जन्मानंतर 111 झाडे लावते. तर अशी मल्टिपल एक्झाम्पल प्रशासकीय नीतिशास्त्राच्या संदर्भात प्रशासनातील उदाहरणं तुम्हाला या पुस्तकामध्ये मिळतील. त्यानंतर विद्यार्थ्यांच्या संदर्भात सर्वात महत्त्वाचा प्रॉब्लेम जो असतो, पाचवा जो पॉईंट आपल्या सिलेबसमधला इथिक्सच्या नीतिशास्त्राच्या, तो म्हणजे मॉरल थिंकर्सचा पॉईंट, नैतिक विचारवंतांचा पॉईंट. तर त्याचं पुरेसं कंटेंट मराठीमध्ये मूळतः म्हणजे इंग्रजीमध्ये सुद्धा तितकं अवेलेबल नाहीये, जे आपल्या परीक्षेला कॅटर करेल, परीक्षा केंद्रीय असेल. या पुस्तकात तुम्हाला भारतीय तत्वज्ञ, पाश्चात्य तत्वज्ञ वेगवेगळ्या ठिकाणी परत परत मिळतात. मग ते जे कृष्णमूर्ती असतील, महात्मा गांधी असतील, स्वामी विवेकानंद असतील, पाश्चात्य नीतिशास्त्राच्या कंटेक्स्टमध्ये सोफिस्ट असतील, स्केप्टिक्स अर्थात संशयवादी असतील, असे वेगवेगळे नैतिक तत्वविचार, थॉमस ॲक्विनस असेल, हे तुम्हाला या पुस्तकात मिळतात, जे तुम्हाला जी परीक्षेची भाषा आहे किंवा परीक्षेतील उत्तर आहे हे तत्वज्ञानात्मक इथिकल करण्यास मदत करेल. त्याच्यानंतर पुस्तकाचा जसा पहिला सेक्शन पेपरचा आपल्या ए सेक्शन हा थेरॉटिकल आहे, तसाच दुसरा जो सेक्शन आहे हा केस स्टडीचा आहे. तर केस स्टडीच्या 2011मध्ये आलेल्या केस स्टडीज, 2014मध्ये आलेल्या केस स्टडीज, 2015मध्ये आलेल्या केस स्टडीज अशा इयर वाईज प्रत्येक वर्षानुसार आपण लिहिलेले आहेत. तो आत्तापर्यंत 2013 ते 2024 सर्व केस स्टडीजची उत्तरं याच्यामध्ये लिहिलेली आहेत. केस स्टडीजमध्ये तुम्हाला माहित असेल की UPSC theme परत परत रिपीट करते. मुद्दे कसे तयार करायचे, केस स्टडीची सुरुवात कशी करायची, शेवट कसा करायचा, याचा चांगला एक सेन्स किंवा बेसिकली केस स्टडीची संपूर्ण तयारी तुमची या सेक्शनद्वारे होऊ शकते. ह्या पुस्तकामध्ये बऱ्याच ठिकाणी तुम्हाला कोट्स मिळतील जे तुम्ही एसे इथिक्स दोन्ही पेपरमध्ये वापरू शकता. थोडक्यात हे पुस्तक मराठी माध्यमाच्या विद्यार्थ्यांसाठी महत्त्वाचं आहेच, पण असे विद्यार्थी जे महाराष्ट्रामधील आहेत पण ज्यांना मराठी समजतं, इंग्रजीमध्ये लिहित आहेत पण मराठी समजतं, त्यांनी सुद्धा हे पुस्तक स्कॅन केलं आणि यातले चांगले मुद्दे बाजूला करून आपल्या आन्सरमध्ये एनरिचमेंट केली तर त्यांना सुद्धा हे नक्की फायदेशीर आहे. तर निश्चितपणे या पुस्तकाची तुम्हाला परीक्षेसाठी फायदा होईल. ज्यांनी आपलं निबंधाचं पुस्तक वाचलेलं असेल त्यांना लक्षात असेल की त्या परिभाषेची त्या किंवा त्या निबंधातील क्वालिटीची जाणीव असेल त्यांना सुद्धा हे पुस्तक मी रेकमेंड करतो. कुठून पुस्तक मिळवायचं आहे तुम्हाला बघा, के सागरच्या कोणत्याही दुकानामध्ये तुम्ही गेलात, सदाशिव पेठमधल्या, अप्पा बळवंत चौकातमधल्या, नारायण पेठमधल्या, तरी तुम्हाला ते पुस्तक मिळेल. महाराष्ट्रातील प्रमुख विक्रेत्यांकडे हे पुस्तक उपलब्ध आहे. ॲमेझॉन, फ्लिपकार्टवरती सुद्धा हे पुस्तक उपलब्ध आहे. के सागर ऑनलाईन नावाची जी वेबसाईट आहे के सागरची पुस्तक ऑर्डर करण्याची, त्याच्यावरती सुद्धा पुस्तक उपलब्ध आहे. म्हणजे जर तुम्ही के सागर ऑनलाईनच्या वेबसाईटवरती गेलात तर हे पुस्तक ethics integrity अँड ॲप्टिट्यूड तुम्हाला घरपोच मिळेल. फास्ट डिलिव्हरी म्हणजे तुम्हाला घरपोच हे पुस्तक कोणत्याही प्रकारे पुण्यामध्ये न येता मिळेल. सो नक्की ह्या पुस्तकाचा वापर करा, तुमच्या परीक्षेला नक्की याचा फायदा होईल. धन्यवाद.